नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल किचन वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. नमस्कार, मी स्नेहल, स्नेहल किचन वर्ल्डमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते तुम्ही सर्व स्वस्थ आणि मस्त असणार आहात. आज आपण या ठिकाणी फ्रूट कस्टर्डची रेसिपी पाहणार आहोत. चला तर अधिक वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूयात. पाहू शकता या ठिकाणी आपण आज फ्रूट कस्टर्ड तयार केलेला आहे. तर आपण आपल्या किचनमध्ये फ्रूट कस्टर्ड किंवा फ्रूट सॅलडची रेसिपी पाहणार आहोत. तर फ्रूट कस्टर्ड हे अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आवडीची डिश आहे. आपल्याला बऱ्याचदा जेवणानंतर काहीतरी गोड खाण्याचं हॅबिट असते किंवा आवड असते असं म्हणूयात आपण. मग आपल्याला जेवल्यानंतर काहीतरी गोड खावंसं वाटतं, तर अशा वेळेला आपण घरामध्ये जी फळं आहेत त्यामध्ये अशा पद्धतीनं छान असं फ्रूट कस्टर्ड घरच्या घरी तयार करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि एक ते दोन तास तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून आरामात मग जेवणानंतर स्वीट डिश म्हणून खाऊ शकता. तर या ठिकाणी मुलं घरामध्ये जर असतील तर ती बऱ्याचदा फळं खात नाही, मग आपण फळं त्यांना खायला आग्रह करतो पण खात नाहीत. तर अशा वेळेला जर आपण अशा पद्धतीनं घरच्या साहित्यामध्ये अगदी छान असं फ्रूट कस्टर्ड तयार करून मुलांना खाऊ घालू शकता. या ठिकाणी फ्रूट्स तर आहेतच, सोबत विथ कस्टर्ड आहे, त्यामुळं अगदी छान असा स्वाद येतो याचा आणि खायला सुद्धा मुलं अगदी आवडीनं खातात फळं. तर या ठिकाणी आता आपण अशा पद्धतीनं पाहू शकता किती छान असं फ्रूट कस्टर्ड या ठिकाणी क्रीमी आहे, तितकंच टेस्टी पण आहे आणि पौष्टिक देखील आहे आपल्या आरोग्यासाठी. तर चला तर अधिक वेळ न करता आजच्या आपल्या फ्रूट कस्टर्डच्या रेसिपीला सुरुवात करूयात. आता आपण फ्रूट कस्टर्ड तयार करणार आहोत. तर फ्रूट कस्टर्ड तयार करण्यासाठी या ठिकाणी एक लिटर मी दूध घेतलेले, फुल क्रीम असं दूध आहे. तर आपण आता हे यातलं एक वाटी दूध बाजूला काढून घेणार आहोत. एक वाटी दूध आपण या ठिकाणी बाजूला काढून घेतलेलं आहे. कस्टर्ड पावडर मिक्स करण्यासाठी हे ठेवलेलं आहे. या ठिकाणी एक जाड अशी पसरट बुडाची कढई घेतलेली आहे आणि पसरट असं भांडं घ्यायचं आहे. कढई या ठिकाणी घेतलेली आणि जाड बुडाची कढई आपल्या या ठिकाणी घ्यायची आहे. आता आपले जे दूध आहे एक लिटर घेतलेलं ते यामध्ये मी घालून घेते. फुल क्रीम आपल्याला दूध घ्यायचं आहे. दूध तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं कोणतंही घेऊ शकता, फक्त त्याची क्रीम काढायची नाही. आपल्याला पूर्ण क्रीम असं दूध आपल्याला घ्यायचं आहे. क्रीम काढली तर मग कस्टर्डला कोणतीही टेस्ट राहत नाही. तर या ठिकाणी आता आपण हे दूध जे आहे याला उकळी काढून घेणार आहोत. या ठिकाणी आपण एक लिटर दूध घेतलेलं आहे आणि आता दुधाला छान अशी उकळी आलेली आहे आणि पूर्ण असं थिक असं दूध तुम्हाला दिसत असेल, पूर्ण असं क्रीम असं असणारच दूध घ्यायचं आहे. त्यामुळं आपलं कस्टर्ड खूप छान बनण्यास मदत होते. त्यामुळं दुधाची साय काढून घ्यायची नाही. तर या ठिकाणी आता आपल्या दुधाला उकळी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता आपण यामध्ये एक लिटर दुधासाठी साधारणतः सात ते आठ चमचे साखर घालून घेणार आहोत. वाटीनं आपण ही साखर घालून घेऊयात. एक पाऊण वाटी साखर आहे, यामध्ये मी घालून घेते. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता, पण कस्टर्ड आपण तयार करत आहोत, फळं जास्त गोड वापरणार असाल तुम्ही तर साखरेचं प्रमाण कमी ठेवलं तरी चालू शकता. या ठिकाणी साधारणतः सात ते आठ चमचे साखर होती, म्हणजे वाटीनं ती पाऊण वाटी होती साखर. तर पाऊण वाटी साखर या ठिकाणी मी आता यामध्ये घालून घेतलेली आहे. आता या ठिकाणी आपण एक वाटी दूध बाजूला काढून ठेवलं होतं. तर हे दूध आपण नॉर्मल आहे, नॉर्मल टेम्परेचरचं दूध आहे घ्यायचं आहे. गरम दूध घ्यायचं नाही. गरम दुधामध्ये जर कस्टर्ड पावडर आपण मिक्स केली तर त्याच्या घोटाळ्या होऊ शकतात. तर हे अगदी थंड असं दूध आहे. तर या ठिकाणी मी जी कस्टर्ड पावडर वापरणार आहे ती अशा प्रकारची आहे, व्हॅनिला इसेन्सची पावडर आहे ही. तर अशा पद्धतीनं कोणतीही कस्टर्ड पावडर तुम्ही घेऊ शकता. यामध्ये वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये ही पावडर बाजारामध्ये उपलब्ध आहे. यामध्ये स्ट्रॉबेरी आहे किंवा मँगो वगैरे असे वेगवेगळे फ्लेवर्स तुम्हाला मिळून जातील. तर या ठिकाणी व्हॅनिला जी आहे, व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर या ठिकाणी मी घेतलेली आहे. तर आता आपण एक लिटर या ठिकाणी कस्टर्ड तयार करत आहोत. तर त्यासाठी आपण चार चमचे कस्टर्ड पावडर वापरणार आहोत. या ठिकाणी आपण बाउलमध्ये जे दूध ठेवलेलं आहे बाजूला काढून, त्यामध्ये आता आपण चार चमचे, जो पोहे खाण्याचा आपला चमचा आहे त्याने चार चमचे आपण कस्टर्ड पावडर यामध्ये घालून घेऊयात. कस्टर्ड तुम्हाला किती थिक हवं आहे किंवा किती जर घट्ट पाहिजे आहे त्यानुसार हे कस्टर्ड पावडरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यापेक्षा जर तुम्हाला जर जास्त थिक हवं असेल तर एखादा चमचा अधिक तुम्ही ॲड केली पावडर तरी चालू शकता, पण जास्त पण थिक व्यवस्थित वाटत नाही. तर चार चमचे प्रमाण योग्य आहे एक लिटर कस्टर्डसाठी. तर आता आपण हे जे कस्टर्ड पावडर घेतलेले इथं थंड दुधामध्ये असे छान असं मिक्स करून घेऊयात. आता या ठिकाणी आपल्या दुधाला पण छान उकळी आलेली आहे कढईमध्ये. गॅस मी आता गॅसची फ्लेम मिडियम होती, आता स्लो केलेली आहे किंवा बारीक केलेली आहे. आता आपलं हे जे दूध आहे ते तयार आहे. कस्टर्ड पावडर आता आपण यामध्ये घालून घेऊया. आता आपण एका हातानं कस्टर्ड पावडर मी घातलेलं दूध जे आहे ते मिश्रण यामध्ये ओतत जाणार आहे आणि एका हातानं हे फिरवायचं आहे, नाहीतर मग त्याचे असे गोळा होऊ शकता. या ठिकाणी असं त्याला हलवत राहायचं आहे. आता कस्टर्ड पावडर या ठिकाणी घालून घेतलेली आहे मी यामध्ये.
तुम्ही पाहू शकता आता थोडंसं थिकनेस जाणवू लागलं असेल, थोडं थिक व्हायला लागलं आहे आपलं दूध जे आहे ते. आता ही जी कस्टर्ड पावडर आपण घातलेली आहे ही आपण एक याला पाच मिनिटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनिटं आपण असंच याला हलवत राहायचं आहे. दुधाला उकळी आलेली आहे आणि आपण जे कस्टर्ड घातली होती पावडर ती पण छान आता शिजवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती छान असं थिक असं थोडं थिकनेस तुम्हाला जाणवत असेल या ठिकाणी. आता आपली कस्टर्ड पावडर जी आहे ती छान आता शिजलेली आहे. अशा प्रकारची थोडी साई येते या मिश्रणाला, असं साई आल्यासारखं होतं ज्या टाईमला कस्टर्ड पावडर शिजते. तर आता हे शिजलेलं आहे आपलं आणि आता तयार आहे. साखर पण विरघळलेली आहे, कस्टर्ड पण छान मिक्स झालेलं आहे आणि शिजवून घेतलेलं आहे. तर आता आपण केशर घेतलेलं आहे थोडंसं या ठिकाणी आणि हे केशर या ठिकाणी घालून घेणार आहोत. यामुळं काय होतं की कलर छान येतो. केशर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घालू शकता, पण केशर घातल्यामुळं टेस्ट पण छान लागते आणि छान असं दिसायला पण छान थोडंसं कलर छान येतो कस्टर्डला. तर या ठिकाणी पाच ते सहा केशर काड्या मी या ठिकाणी घालून घेतलेल्या आहेत इथं. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. या ठिकाणी आपला कस्टर्ड तयार झालेला आहे आणि आपण याला पंधरा ते वीस मिनिटं थंड करून घेणार आहोत. आता हा बाउल घेतलेला आहे आपण या ठिकाणी आणि आता आपलं कस्टर्ड थंड करण्यासाठी ठेवलं होतं ते पण आता नॉर्मल टेम्परेचरला आलेलं आहे, थंड झालेलं आहे. आता आपण असं काढून घेऊयात. यामध्ये कस्टर्ड मी काढून घेतलेले यामध्ये तुम्ही पाहू शकता किती छान असं त्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता किती थिक आहे ते. आता आपण यामध्ये जे फळं घेतलेली आहेत ते घालून घेऊयात. या ठिकाणी थोडे ॲपल कट करून घेतलेले ते घालून घेऊयात. फळं तुमच्या आवडीनुसार कोणतीही तुम्ही घालू शकता. ॲपल घालून घेतलेले कट करून. आता या ठिकाणी थोडे डाळिंब आहे ते मी सोलून घेतलेले आहेत, डाळिंबाचे दाणे ते पण घालून घेऊयात. थोडे केळी आहेत, एक केळ घेतलेले आहे कट करून ते पण घालून घेणार आहोत आपण यामध्ये. फळं तुमच्या आवडीनुसार कोणतीही कमी जास्त तुम्ही करू शकता. द्राक्ष पण आहेत, द्राक्ष पण घालून घेऊयात आपण. मुलं फळं खात नाही तर अशा पद्धतीनं जर फ्रूट सलाद तयार केला तर नक्कीच आवडीनं खातात. फ्रूट आणि विथ त्यासोबत कस्टर्ड आहे त्यामुळं अगदी छान अशी टेस्ट लागते आणि अगदी लहानांपासून घरामध्ये मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडणारी अशी ही फ्रूट कस्टर्डची रेसिपी आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने खूप असं रंगीबेरंगी असे या ठिकाणी दिसत आहे. खूप छान असं तुम्ही पाहू शकता दिसत आहे कस्टर्ड आपला. तर या ठिकाणी अजून आपण थोडे डाळिंबाचे दाणे, फळं तुम्ही काळी द्राक्ष किंवा आणखी दुसरे कोणतेही फळं तुम्हाला आवडत असतील ती घालू शकतात, चिक्कू वगैरे. तर आता जे घरामध्ये फळं आहेत ती सर्व मी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ॲपल घातलेला आहे आपण, डाळिंबाचे दाणे, त्यानंतर आपण केळ घातलेले आहे, द्राक्ष पण या ठिकाणी आपण घालून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही किती छान असं कस्टर्ड या ठिकाणी तयार झालेलं आहे. अगदी घरामध्ये पाहुणे वगैरे येणार असतील तर अगदी तुम्ही घरच्या साहित्यामध्ये अगदी घरामध्ये जे फळं अवेलेबल आहेत त्यामध्ये अशा पद्धतीने कस्टर्ड तयार करू शकता. छान असं या ठिकाणी आपलं कस्टर्ड तयार झालेलं आहे. खूप छान कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी थोडे फळ टाकून अजून आपण याला डेकोरेशन करून घेऊयात. आता आपण सर्व फळं यामध्ये घालून घेतलेली आहेत घरामध्ये जी होती ती. आता आपण याला थोडं आणखी अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी किंवा छान असं दिसण्यासाठी आपण यामध्ये थोडी टुटी फ्रुटी या ठिकाणी मी घेतलेली आहे, ती पण घालून घेऊयात. त्यामुळं काय होईल की जरा छान असं याला रंगीबेरंगी असं छान दिसण्यास मदत होते. आपली डिश आणखीनच छान दिसेल. या ठिकाणी आपलं अशा पद्धतीने टुटी फ्रुटी आपण घालून घेणार आहोत. या ठिकाणी आपलं फ्रूट कस्टर्ड आता तयार झालेलं आहे आणि फळं ज्या टाइमला आपण घालणार आहोत त्या टाइमला अगदी नॉर्मल थंड असं झालेलं होतं कस्टर्ड, त्यानंतरच फळं घातलेले आहे. गरम कस्टर्ड असताना फळं घालायची नाहीत, नाहीतर मग फळं अशी काळपट होऊ पडू शकतात. तर या ठिकाणी थंड झालं होतं पूर्णपणे कस्टर्ड थंड करून घेतला आणि त्यानंतरच या ठिकाणी आता मी फळं वगैरे घालून घेतलेली आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान असं या ठिकाणी आपलं कस्टर्ड दिसत आहे. अतिशय क्रीमी आणि तितकंच पौष्टिक आहे खायला सुद्धा. हे आपण सर्व करण्याआधी किंवा खाण्याआधी एक ते दोन तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. कोणत्याही सीझनमध्ये तुम्ही अशा पद्धतीने फ्रूट कस्टर्ड तयार करून खाऊ शकता. आणि हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे एक ते दोन तास आणि त्यानंतर मग खायला सुद्धा मग छान मजा येते. थंड असेल फ्रूट कस्टर्ड तर मग खायला सुद्धा छान टेस्टी लागतं. त्यामुळं आपण आता इथं हे तयार झालेले फ्रूट कस्टर्ड याला एक ते दोन तास मी फ्रीजमध्ये ठेवू देणार आहे आणि त्यानंतर मग आम्ही हे खाणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता किती छान असं क्रीमी असं एकदम पूर्ण छान असं थिक आणि क्रीमी असं आपण या ठिकाणी आपला कस्टर्ड तयार झालेला आहे. अगदी बाहेर आपण गेल्यानंतर कस्टर्ड खातो तसंच कस्टर्ड तयार झालेलं आहे आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये अगदी हेल्दी असं आपण घरी तयार केलेलं होममेड असं कस्टर्ड आहे. आजची माझी फ्रूट कस्टर्डची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी चॅनलला सपोर्ट करा पुढे जाण्यासाठी. आणि या ठिकाणी माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता भेटूयात पुन्हा एका नवीन अशा रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. व्हिडिओ पाहिल्याबाबत सर्वांचे खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी मी घेते तुमचा निरोप. सर्वांना बाय बाय.